गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सकाळचे 7:15 होत आलेले आहेत आणि सकाळचे आपले 5:30 ते 6:30चा एक्सरसाइजचा जो क्लास आहे तो झालेला आहे. मग सकाळी उठल्यानंतर मी सर्वात प्रथम कोमट पाणी पिते आणि त्याच्यानंतर क्लास झाल्यानंतर थोड्या वेळाने मी कोणतीही ड्रिंक घेत असते, सब्जा पाणी घेत असते, तूप पाणी, जे आपल्या मला जे ड्रिंक घ्यायची ती घेते. पण त्याच्यामध्ये अजून एक ड्रिंक ॲड आहे आणि ती तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आणि ग्रीन ग्रीन दिसतंय म्हटल्यावर तुम्हाला पण प्रश्न पडला असेल नक्की कोणती ड्रिंक आहे असं. पण हे कारलाचं ज्यूस काढलेलं आहे मी मिक्सरमध्ये बारीक करून, अर्धं कारल्याचं. आता हे जे अर्धं कारलं राहिलं आहे त्याचा ज्यूस मी मिस्टरांना बनवून देणार आहे. आम्ही दोघं पण पितो हप्त्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा तरी. आणि ही चांगली सवय आहे की आपण कडू पण कारलं खाल्लं पाहिजे किंवा रस पिला पाहिजे. कोरफडीचा पण ज्यूस करून पितात बरेच जण. कोरफडचा अजून मी ट्राय केलेलं नाही, पण मी जे ड्रिंक वगैरे घेते ना मी ते दाखवते हप्त्यातून एकदा. आपल्या स्किन प्रॉब्लेम, त्याच्यानंतर रक्तशुद्धीकरणासाठी फायदेशीर आहे. पुढे जाऊन आपल्याला इतर त्रास होऊ नये, आजार होऊ नये, शुगरसारखे वगैरे, त्याच्यासाठी फायदेशीर आहे, तुम्हाला पण माहीतच असणार आहे. आणि कडू लागतं पण मग हेल्दी पण आहे. आणि तेल, मीठ आणि साखर ही जी चव असते आपल्याला याची चटक लागलेली असते, बरोबर आहे. पण ही जी चव कमी झाली ना गोड पदार्थांची, तेलकट पदार्थांची, खारट पदार्थांची, ही चव कमी झाल्यानंतर आपोआप आपल्याला तुरट चव, त्याच्यानंतर कडू पदार्थ ते पण आवडायला लागतात. फक्त त्याच्यासाठी आपली जिभेची चव बदलावी लागते. आणि आता माझी चव बदललेली आहे, त्याच्यामुळे मी कडू पदार्थ पण इझी खाते आणि पिते पण. त्याच्यासाठी मला काही वाटत नाही, ती मला सवय झाली आणि मी ती अंगवळणी लावलेली आहे सवय आणि मला आवडतं. आता आरोग्याविषयी आपण जितकं काळजी घेऊ तितकं फायदेशीर आहे. त्याच्यासाठी मी हे कारलाचं जे ज्यूस आहे ते घेत आहे. तर तुम्ही पण जर समजा हप्त्यातून एकदा, 15 दिवसातून एकदा ट्राय करा. कडू लागेल, नंतर आपली ती जिभेवरची चव थोडा वेळ राहणार आहे, नंतर परत जाणार आहे नाश्ता वगैरे केल्यानंतर. तर चहाऐवजी, कॉफीऐवजी सकाळी सकाळी आपली जी ड्रिंक आहे ती आता कारलाची बघा, आणि मी पिते आहे. थोडंसं कडू आहे फक्त. यामध्ये थोडंसं अर्धा इंच आलं पण टाकलं तर मग कडूपणा कमी होईल. जर तुम्हाला जास्त कडू जात नसेल तर मी आलं टाकलेलं नाही आहे, तर तुम्हाला जर कडू कमी पाहिजे असेल तर आलं टाका, म्हणजे कडवटपणा कमी होईल त्याचा, खूपच कमी होईल.
मी दाखवते आहे त्याच्यासाठी नाही काढलेला व्हिडिओ, मी पिती पण आहे, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी नाही, कारण मी कारल्याचा ज्यूस जो आहे तो पीत पण आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, छान वाटेल. हे बघा, सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी प्या, कोणतीही ड्रिंक घ्या, कारल्याची ड्रिंक घेतली पाहिजे असं बिलकुल नाही. मी घेते, माझे जे वजन कमी करताना जे मी सवयी माझ्या आहेत, चांगल्या सवयी आहेत, त्या मी तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्हाला पण त्याचा फायदा होणार आहे आणि तुम्ही हळूहळू त्याच्यात बदल करणार आहे. कारण नक्कीच तुम्ही पण असं कारल्याचा ज्यूस 15 दिवसातून महिन्यातून एकदा ट्राय करा. आलं टाका पाहिजे तर, म्हणजे तुम्हाला कडूपणा कमी होईल त्याचा. मला सवय झालेली आहे. आणि पचन ज्यांचं स्लो असतं शक्यतो ते फास्ट होतं, कारण की माझं मेटाबॉलिझम जर कारल्याचा ज्यूस मी घेतला त्याच्यानंतर चांगलं चालतं, एकदम पचनक्रिया सुरळीत होते. त्याच्यासाठी तुम्ही पण ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया आपण थोड्या वेळाने. नाश्ता मी काय घेणार आहे ते तुम्हाला दाखवते.
सकाळच्या नाश्त्यासाठी मी हिरव्या मुगाचे धिरडे बनवले आहे. एक वाटी हिरवे मूग, त्याच्यात थोडंसं ज्वारीचं पीठ टाकलं होतं, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची मिक्स करून आणि छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. सकाळी बऱ्याच मैत्रिणी नाश्ता वगैरे करत नाही, वेळ मिळत नाही म्हणून घरामध्ये भाजी चपाती असेल बनवलेली सकाळी लवकर, तर तुम्ही भाजी चपाती पण खाऊ शकता. जर समजा दुसरा नाश्ता बनवायला तुम्हाला वेळ नाही आहे तर हे जे धिरडं आहे तुम्ही दहीसोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता.
मैत्रिणींनो, नाश्त्यामध्ये मी घेतलेलं हिरव्या मुगाचं धिरडं बनवलेलं आणि सोबत काही घेतलेलं नाही, त्याच्यात वेळ नव्हता नारळ चटणी बनवण्यासाठी आणि दही थंड असतं त्याच्यामुळे मी शक्यतो खात नाही, सर्दीमुळे त्रास होतो. आणि तुम्ही जर समजा सकाळी नाश्ता करत नसाल, वजन कमी करताना स्किप करत असाल तर नाश्ता नक्की करा. जो आपण सकाळी नाश्ता करतो दिवसभर आपल्याला त्याच्यातून एनर्जी मिळते. त्याच्यासाठी चहा वगैरे शक्यतो घेऊ नका, सुरुवातीला नाश्ता करा. आणि हिरव्या मुगाचे जे धिरडे आहेत छान लागतात, त्याच्यात थोडंसं ज्वारीचं पीठ मिक्स केलं आहे, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वगैरे मिक्स केलं आहे, छान लागतं आहे. तुम्ही घरी एकदा ट्राय करून बघा. तसं आपल्या चॅनलवरती रेसिपी पण आहेत, स्वतःसाठी वेळ काढून ह्या ज्या रेसिपी आहेत डाएट संदर्भातल्या, म्हणजे वजन कमी करण्यासाठी फायदेशीर करतात आपल्याला, तर त्या नक्की करून खा.
10 वाजता ऑनलाईन आणि ऑफलाईन एक्सरसाइजचा क्लास असतो आणि मी पण 10 वाजताच एक्सरसाइज करते. सकाळी 5:30 वाजता एक्सरसाइज करत नाही, मी फक्त करून घेते बाकीच्या मैत्रिणींकडून. आणि मला पण सवय झालेली आहे 10 वाजताच एक्सरसाइज करायची, त्याच्यामुळे मी 10 वाजताच एक्सरसाइज करते. आता बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट येतात, ताई आम्हाला नाश्ता करायला वेळ मिळत नाही, एक्सरसाइज करण्यासाठी वेळ मिळत नाही. पण मैत्रिणींनो, तुम्ही ज्यावेळेस वेळ काढणार आहे एक्सरसाइजसाठी किंवा तुम्ही सकाळी नाश्ता करण्यासाठी वेळ मिळत नाही बनवून खाण्यासाठी, तुम्ही जोपर्यंत स्वतःसाठी वेळ काढत नाही ना तोपर्यंत वेळ निघत नाही बघा. आणि दुसरं कोणी वेळ काढून देणार आहे का तुम्हाला? नाही. तुम्हाला काम पण करायचं आहे आणि स्वतःसाठी वेळ पण काढायचा आहे. मग आपण 40 नंतर आपलं वजन कमी करणार आहे का? तर तसं नाही. तुमचं डिलिव्हरीनंतर वाढलेलं वजन असेल किंवा इतर आजाराने वाढलेलं वजन असेल तर ते वजन तुम्ही लगेच आजपासूनच सुरुवात करा वजन कमी करण्याची. ते वाट बघू नका की मला कधी वेळ मिळेल आणि तेव्हा मी सुरुवात करेल, तसं करू नका. आजपासूनच सुरुवात करा आणि तुमचं वजन कमी करण्याचे प्रयत्न करा. मैत्रिणींनो, दुपारी जेवणामध्ये मी शेपूची भाजी घेतलेली आहे. त्याच्यानंतर वाटाण्याची जी उसळ आहे आपली साधी जशी बनवतो घरामध्ये ती घेतलेली आहे. त्याच्यानंतर काकडी घेतलेली आहे सॅलडमध्ये आणि चपाती घेतलेली आहे. तुम्ही चपातीऐवजी ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी पण घेऊ शकता. पण मला स्किनचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी ज्वारीची भाकरी शक्यतो खात नाही, खाल्ली तर कधीतरीच खाते. आणि हे जे जेवणाचं ताट आहे असं राहतं, भात पण खाते मी, पण फक्त भात आणि चपाती मी कधी कधी एकत्र खात नाही. ज्यावेळेस भात खायचा असेल त्यावेळेस मी भातच खाते, चपाती खात नाही, असं वेगवेगळं खाते. आणि जर समजा भात आणि चपाती एकत्र खायचं असेल तर मग चपाती एक खाते आणि एक वाटी भात खाते, असं काहीतरी मी कमी करते जेवणामध्ये. कारण की चपाती आणि भातामध्ये दोघांमध्ये कार्बोहायड्रेट्स असतात आणि फायबर आपण भरपूर घेतलं पाहिजे. काकडी, गाजर, टोमॅटो तुमच्याकडे जे असेल ते घ्यायचं, पालेभाजी आणि त्याच्यानंतर वरण, घट्ट वरण वगैरे तुम्ही घेऊ शकता. तर हे झालं आपलं दुपारचं जेवणाचं ताट. प्रत्येक मैत्रिणीने जेवण करताना प्रत्येक घास बारीक बारीक चावून खा. 32 वेळा तर काही चावला जात नाही आपला, पण बारीक बारीक चावून खाण्याचा प्रयत्न करायचा आहे. पालेभाज्या भरपूर घ्या. मला बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट येतात की ताई तू एक्सरसाइजसाठी वेळ काढते, वॉकिंगसाठी वेळ काढते, त्याच्यानंतर ऑनलाईन क्लासेस पण घेते, ऑफलाईन क्लासेस घेते, मग घरातलं काम कधी करते? तर मी माझं जे घरातलं काम आहे ते दुपारी 12 वाजेच्या जेवणानंतर करते. म्हणजे दुपारी मी जेवण करून घेते, त्याच्यानंतर मी कपडे धुते, फरशी पुसते, भांडे घासते, हे जे काम आहे ते मी त्यानंतर करते. अगोदर मी 5:30 वाजता ऑनलाईन एक्सरसाइजचा क्लास घेते, त्याच्यानंतर परत मला वेळ असेल त्यावेळेस मी अर्धा तास वॉकिंग करून येते. त्याच्यानंतर सर्वात प्रथम नाश्ता जो आहे तो नाश्ता बनवून खाते अगोदर मी, कारण की मला 10 वाजता एक्सरसाइज करायची असते. माझा 8 वाजता तरी नाश्ता झाला पाहिजे, त्याच्यासाठी मी अगोदर नाश्ता करते. त्याच्यानंतर मग मुलांचे टिफिन वगैरे, त्याच्यानंतर मिस्टरांचा टिफिन हे मी बनवून दिलेलं असतं, कारण की मी स्वयंपाक बनवता बनवताच इकडे माझा नाश्ता पण बनवत असते. स्मूदी असेल काही पण, जो ब्रेकफास्ट मला घ्यायचा आहे तो स्वयंपाक बनवता बनवता करते आणि बनवता बनवता ते खाते पण. आणि त्याच्यानंतर हे जे राहिलेलं काम आहे ना ते जर समजा मी सकाळी करत बसले तर मग माझा नाश्ता राहून जाणार आहे, त्याच्यानंतर बाकीचं जे इतर काम आहे माझं ते पण राहून जाणार आहे. मग हे काम मी नंतर पण करू शकते, जेवणानंतर करू शकते आणि मला माहिती आहे ते माझ्याकडनं होणार आहे, त्याच्यामुळे मी रोज ते जेवणानंतरच करते, दुपारी 12 नंतर. शक्यतो माझं रोजचं डेली रुटीनचं जे काम आहे ते 2 वाजेपर्यंत किंवा 2:30 वाजेपर्यंत होतं. 2:30 वाजेनंतर मी फ्री राहते. आणि त्याच्यासाठी माझं जे Daily Routine आहे त्याच्यामधलं माझं दिवसभराचं हे कपडे धुणं असेल, भांडी घासणं असेल, फरशी पुसणं असेल, हे दुपारी 12 वाजेनंतर करते. आणि मला आळस येत नाही, कंटाळा येत नाही, कारण की वजन कमी झालेलं आहे, फ्रेश वाटतं, त्याच्यामुळे मी इझी जे काम आहे ते जेवणानंतर करू शकते.
मैत्रिणींनो, दुपारी जेवण केल्यानंतर मी त्यानंतर काहीच खाल्लेलं नाही आहे, फक्त पाणी पिलं 2 ते 3 ग्लास. आणि आता 5 वाजलेले आहेत आणि थोडी थोडी भूक लागायला लागली. मग त्याच्यासाठी घरामध्ये संत्री आणून ठेवलं होतं, तर मी इथे संत्री घेतलं आहे. आणि जर समजा संत्री घरामध्ये नसेल तुमच्या, फळ एखादं कोणतंही असेल, केळी असेल, ॲपल असेल, गाजर असेल किंवा गुळ शेंगदाणे असतील, राजगिऱ्याचा लाडू असेल, ते तुम्ही घेऊ शकता. तर संत्री होतं घरामध्ये, मग मी ते घेतलेलं आहे. एक संत्रीमध्ये जी संध्याकाळची छोटीशी भूक असते ती आपली कमी होते आणि चहावर पण मन येत नाही. शक्यतो मी चहा बंदच केलेला आहे, म्हणजे चहा पिण्याची इच्छाच होत नाही. आणि त्या आता जी संत्री आहे तीच मी खाणार आहे. जर समजा तुम्हाला चहा प्यायचा असेल तर तुम्ही गुळाचा चहा घेऊ शकता. फक्त दिवसातून तुम्ही 2 वेळा चहा घेऊ शकता आणि कमी गुळाचा घ्यायचा आहे तो पण, म्हणजे जास्त गुळ नाही टाकायचा. जर साखर नाही टाकायची, गुळ भरपूर टाकाल तुम्ही, मग 1 चमचा गुळाचा घेऊ शकताय तुम्ही. आणि दिवसातून फक्त 2 वेळा. जसं मी आता संत्री घेते आणि तुम्हाला जर समजा भूक लागेल, जास्त लागत असेल तर मग तुम्ही 2 संत्री घ्या, ठीक आहे, चालतंय. चला मग आता मी ह्या वेळेला संत्री खाते, त्याच्यानंतर भेटूया आपण रात्रीचं जेवण मी काय करते.
मी दिवसभरातून सकाळी किंवा संध्याकाळी वॉकिंग नक्की करते, अर्धा तास किंवा पाऊण तास तरी. सकाळी मला वेळ मिळाला नाही तर संध्याकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान मुलांसोबत मी वॉकिंग करून येते. आणि चालणं पण फार महत्त्वाचं आहे, तुम्हाला पण माहीत आहे, आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. चालण्याचे पण अनेक फायदे आहेत, वजन तर कमी होतंच पण इतर आरोग्यदायी फायदे पण आहेत. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, जर समजा तुम्ही वजन कमी करत असाल तर तुम्ही अर्धा पाऊण तास तरी चाललं पाहिजे. आता मी सकाळी जर समजा गेले तर मग संध्याकाळी जात नाही. सकाळी जर समजा नाही जमलं मला तर संध्याकाळी मुलांसोबत मी वॉकिंगला जाते. आणि
कौस्तुभ आमचा खूप मस्तीखोर आहे, सारखा पुढे पळत असतो आणि त्याच्या मागे सारखं पळायला लागतं मुलीला आणि मला. त्याच्यामुळे माझी वॉकिंग पण होऊन जाते आणि रनिंग पण होते. आणि वजन कमी करताना नक्कीच एक्सरसाइज आणि चालणं दोघं पण तुम्ही ठेवलं, शरीराला ॲक्टिव्ह ठेवलं तर नक्कीच वजन जे आहे ते फास्ट कमी होतं. रात्रीच्या जेवणामध्ये मी मसाले भात घेतलेला आहे, त्यानंतर पापड घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि काकडी घेतलेली आहे. मसाले भातामध्ये मी अख्खा मसूर, टोमॅटो, बटाटा, शेंगदाणे, त्याच्यानंतर इतर ज्या भाज्या आहेत त्या मिक्स केलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील तुम्ही मसाले भातामध्ये यूज करू शकता. आणि वजन कमी करताना मी भात खाल्लेला आहे आणि भात खाऊन पण वजन कमी होतं, असं काही नाही का भात खायचा नाही वजन कमी करताना, तुम्ही पण भात नक्की खाऊ शकता.
जेवण झाल्यानंतर अर्धा तासाने मी पाणी पिते. तर इथं पाणी मी कोमट करत ठेवलं आहे आणि कोमट पाणी पिणार आहे. रात्री जर जेवणानंतर कोमट पाणी पिलं तर आपलं पचन जे आहे ते व्यवस्थित होतं आणि जेवण शक्यतो लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करायचा आहे रात्रीचा. आणि जेवणानंतर अर्ध्या तासाने पाणी प्यायचं आहे. कोमट पाणी करून पिलं तर तुमचं पचन जे आहे ते व्यवस्थित सुधारेल.